आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी शेफ स्वानंद जोशी रुचिराच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना म्हटला की रेलचेल असते ती वेगवेगळ्या उत्सवांची, सणांची, आणि सण म्हटलं की सोबतच रेलचेल असते ती वेगवेगळ्या पक्वान्नांची. आपण जर आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीचा थोडासा अभ्यास केला ना, तर आपल्या असं लक्षात येतं की आपले जे सण आहेत त्या सणांना, प्रत्येक सणाला वेगवेगळं पक्वान्न आपल्याकडे सांगितलेलं आहे. याचं कारण असं की त्या सणाच्या वेळेला आपल्या हवेतील वातावरण, म्हणजे आपलं जे वातावरण असतं त्या वातावरणानुसार आपले जे सण असतात त्याचं पक्वान्न ठरवलं जातं. जसं की संक्रांतीला तिळगुळ केला जातो किंवा होळीला पुरणाची पोळी केली जाते. तर ह्या दिवसांमध्ये ना वातावरण थोडं गार असतं, त्यामुळे शरीरात काहीतरी उष्ण पदार्थ जावेत असा त्यामागचा उद्देश असतो. आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमेनिमित्त एपिसोड. नारळी पौर्णिमा म्हटलं की अहो नावातच आलं नारळ. आज आपण नारळापासूनच रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे नारळ आणि खव्याच्या सांजोऱ्या. इंटरेस्टिंग रेसिपी आहे ना, चला करायची सुरुवात. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खवा नारळाच्या सांजोऱ्या करण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, पिठी साखर, खवा, ओलं खोबरं, बारीक चिरलेले बदामाचे काप, बारीक चिरलेले काजूचे काप, बारीक चिरलेले पिस्त्याचे काप, बारीक चिरलेल्या मनुका, वेलची पावडर, काळी मिरी, खसखस, मीठ, साजूक तूप. आता आपण सगळ्यात पहिले स्टफिंग करून घेणार आहोत. जर नारळ आणि खव्याच्या स्टफिंग आपल्याला सांजोरीसाठी करायचं आहे तर त्यासाठी मी इथे पॅन घेतो. आपण पॅन गरम करायला ठेवूया. आता इथे आपण ओला नारळ घेतला आहे, ओलं खोबरं. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्याचा जो ओलसरपणा आहे तो कमी झाला पाहिजे. ह्याचा रंग बदलेपर्यंत आपण ह्याला छान परतून घेणार आहोत. आता तुम्ही इथे म्हणाल की मग सुकंच खोबरं का नाही वापरलं, तर सुक्या खोबऱ्याचा एक वेगळा स्मेल असतो, तो आपल्याला ह्यामध्ये नको आहे. ओल्या नारळाच्या सांजोऱ्या आपल्याला करायच्या आहेत. तर हा जो नारळ आहे तो छान थोडासा क्रिस्प होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा जो स्वाद असतो तो आणखीन वेगळा लागतो. यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालं पाहिजे.
मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे खोबरं आहे ह्यातलं जे पाणी असतं ते आता बऱ्यापैकी सुकलं आहे आणि ह्याला एक छान हलकासा ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. आता मी एक बाउल घेतो आणि हे खोबरं आपल्याला त्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मी हा परत पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण यामध्ये घालूया एक चमचा साजूक तूप. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. आपलं तूप जे आहे ते आता इथे वितळलं आहे. आता हे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत बारीक तुकडे करून ते मी एक एक ह्याच्यात घालणार आहे आणि आपल्याला हे छान रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बदाम घेतलेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ह्यात पिस्ता घेतलाय, काजू घेतलेत आणि सोबतच बेदाणे घेतलेत. हे पण यांचा रंग बदलेपर्यंत आपण रोस्ट करून घेऊया. हे करत असताना ही जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी लो ठेवायची आहे, कारण ड्रायफ्रूट्स लगेच रंग पकडतात. इथे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आता हलकेसे परतून झालेत. आता मी याच्यात खसखस घालणार आहे. एक चमचाभर खसखस घेतली, ती पण आपण ह्याच्याबरोबर भाजून घेऊया. एक 2च मिनटं आपल्याला ह्याला फक्त परतून घ्यायचं आहे. खसखस खूप जास्त भाजायची नाही. इथे हे मिश्रण तयार आहे. हे मिश्रणसुद्धा आपण नारळावरती काढून घेऊया.
तीच कढई मी परत गरम करायला ठेवली आहे आणि इथे मी घेतला आहे खवा. हा खवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा नारळ घेतला आहे तेवढाच खवा घेतला आहे. एक मोठी वाटी भरून आपण नारळ घेतला होता तेवढाच इथे खवा घेतला आहे. आपण तो पण छान परतून घेऊया. खवा भाजत असताना ह्याच्यात तूप घालायची गरज नाही, कारण खव्याला स्वतःचं तसं तूप असतं दुधापासून बनलेलं असल्यामुळे. आणि जसं जसं खवा आपण भाजू तसं तसं ते सुटायला लागतं. तुम्ही इथे बघू शकता ह्याला साईडने तूप सुटायला सुरुवात झाली आहे. ह्याचा पण हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे ह्या खव्याचा हलकासा रंग बदलला आहे आणि छान परतला गेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हा जो खवा आहे तो पण आपण ह्याच मिश्रणामध्ये काढून घेणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. हे जोवर गार होत आहे तोवर आपण सांजोरीसाठी लागणारं जे कणिक आहे, पीठ आहे, ते मळून घेऊया. हे मी बाजूला ठेवतो. मी बाउल घेतो, यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. इथे मी एक वाटी मैदा घेतलाय, सोबतच अर्धी वाटी रवा घेतलाय, चिमूटभर मीठ घालूया आणि आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे साजूक तूप. मोहन घालायचं आहे, मोहनासाठी साजूक तूप घालणार आहे. एक चमचाभर साजूक तूप घालूया आणि हे जे साजूक तूप आहे ते ह्या पिठाला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान.
हे जे आपण मोहन घातलं हे गार तुपाचं मोहन घातलं आहे आपण, ह्याच्यात गरम करून घातलं नाही आहे. जेव्हा करंज्या वगैरे करायच्या असतात त्यावेळेला गरम तेलाचं किंवा तुपाचं मोहन घातलं जातं. सांजोऱ्या आहेत त्या छान खस्ता व्हायला हव्यात आपल्याला, त्यामुळे गार तुपाचं मोहन मी इथे घातलं आहे. हे छान मिक्स झालं आहे. आता आपण ह्याचा गोळा बनवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सैल ह्याचा गोळा भिजवायचा आहे. खूप जास्त घट्ट आपल्याला ह्याचं मिश्रण भिजवायचं नाही आहे आणि खूप सैलही करायचं नाही आहे. हलकासा मऊ म्हणजे सेमी सॉफ्ट आपल्याला ह्याचा गोळा भिजवायचा आहे. रोजची जी पोळी बनवतो आपण त्याच्यापेक्षा थोडं सैल. थोडं थोडं पाणी घालूया. यामध्ये आपण रवा घातलाय. पीठ सैल भिजवलं की ते रवा जे पाणी असतं ते शोषून घेतो आणि हा गोळा परत थोडा घट्ट होतो. त्यामुळे भिजवताना थोडा सैल भिजवायचा की तो थोड्या वेळाने म्हणजे जेव्हा आपण ह्याला रेस्ट करायला ठेवणार आहोत, हा रेस्ट झाल्यानंतर जेव्हा आपण वापरायला घेऊ त्यावेळेला त्याचा छान घट्ट गोळा तयार होतो. इथे आपलं हे जे पीठ आहे हे छान भिजवून झालंय. तुम्ही बघू शकता इथे आपण ह्याला छान मऊ भिजवलंय. खूप सैल नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. आपलं जे रोजचं पोळीचं पीठ असतं त्यापेक्षा थोडं सैल आहे. आता एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे बाजूला. आपलं हे झाकून ठेवतोय तोवर आपण आपलं जे सारण आहे ते तयार करून घेऊया.
Ruchira.
आपण हे जे खव्याचं मिश्रण मगाशी तयार करून ठेवलं त्याचं आता स्टफिंग तयार करायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे मी खलबत्ता घेतो आणि यामध्ये 4 ते 5 काळी मिरीचे दाणे आपल्याला कुटून घालायचे आहेत. हे काळी मिरीचे दाणे घातल्यामुळे ह्याची चव वाढते, गोडामध्ये थोडासा तिखट फ्लेवर ह्याला येतो, त्यामुळे हे खायला खूप छान लागतात सांजोऱ्या. एक 4 ते 5 घेतले आहेत मी काळी मिरीचे दाणे आणि थोडेसे क्रश करूया आणि घालूया. इथे हे काळी मिरीचे दाणे मी क्रश करून घेतलेत. आता ही जी काळी मिरीची पावडर तयार झाली ती आपण ह्यामध्ये घालूया. सोबतच इथे मी वेलची पावडर घेतली आहे ती पण आपण ह्यामध्ये घालूया. साधारण एक चमचाभर वेलची पावडर घातली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जो नारळ आहे तो नारळ, ड्रायफ्रूट, खवा असं सगळं छान मिक्स झालं पाहिजे.
इथे हे जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता ह्यामध्ये पिठी साखर घ्यायची आहे. आपण 1 वाटी खवा आणि 1 वाटी नारळ घेतला आहे, तर ह्याच्यासाठी 2 वाट्या पिठी साखर घेतली आहे, पण जेवढी लागेल तेवढीच आपल्याला घालायची आहे. सगळी एकदम पिठी साखर यात घालायची नाही, थोडी थोडी करून आपण घालणार आहोत. पहिले मी एक 3 ते 4 चमचे पिठी साखर घालतो. हे जे सारण आहे हे थोडं गोड व्हायला पाहिजे, जेणेकरून नंतर ते अगोड लागणार नाही. आता हे पिठी साखर मिक्स करून घेऊया. आणखीन एक 3 ते 4 चमचे पिठी साखर घालूया. तुम्ही किती गोड खाता यावरती तुम्ही साखरेचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही थोडी जास्त साखर वापरली तरी चालेल. आपलं स्टफिंग इथे तयार झालं आहे. पीठ जे भिजवून ठेवलं होतं तेही आता छान भिजलं आहे. आता आपण याच्या सांजोऱ्या करायला घेऊया. मी पोलपाट लाटणं घेतो. आता हे जे पीठ आहे ते एकदा मळून घेणार आहोत आपण. आता जसं आपण पुरीला करतो त्याप्रमाणे ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. साधारण एक मोठ्या पेढ्या एवढा गोळा आपण घेणार आहोत. हातावरती छान मळून घ्यायचा आहे. आपण एक थोडेसे गोळे तयार करून घेऊया. इथे मी हे सगळे गोळे करून घेतलेत. आता मी यातला एक गोळा घेणार आहे. हातावरती छान मळून घ्यायचा आहे आणि ह्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. आता आपण जे स्टफिंग तयार केलं त्यातलं एक चमचाभर स्टफिंग मी ह्यामध्ये भरणार आहे आणि याला आपण बंद करून घेणार आहोत.
आता आपल्याला ह्याची पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जाडही नाही अशी आपण ह्याची पुरी लाटणार आहोत. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचे या पद्धतीने. आणि आता अशाच आपण एक 4 ते 5 सांजोऱ्या करून घेऊया. मंडळी, नारळाचं आणि आम्हा कोकणवासियांचं एखादं वेगळंच नातं आहे आणि त्यात नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळापासून बनणारे वेगवेगळे पदार्थ आम्हाला खायला मिळतात, कारण मुळातच आमच्याकडे नारळ जास्त पिकतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी गावात आम्ही सगळे एकत्र जमतो आणि समुद्रावरती जातो. समुद्रावर जाऊन त्या समुद्र देवतेला नारळ अर्पण केला जातो. का तर आपला वर्षभर जे काही आहे ते समुद्रदेवाने आपलं रक्षण करावं ह्यासाठी तो नारळ समुद्रामध्ये अर्पण केला जातो. आपले जे कोळी बांधव असतात ते वर्षभर मासेमारी करत असतात, तर कुठल्याही संकटापासून समुद्राने त्यांचं रक्षण करावं हा त्यामागचा हेतू असतो. सगळ्यांनी मिळून एकत्र सण साजरा करण्यात काही वेगळीच मजा असते, नाही का? सकाळी सकाळी घरी असा जो नारळी भाताचा सुगंध दरवळतो ना, तो पण खूप वेगळाच असतो. आणि असे वेगवेगळे नारळाचे पदार्थही आपण ट्राय करू शकतो. त्यातलाच आजचा एक नारळाचा पदार्थ. तुम्ही सुद्धा नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा.
Ruchira.
इथे मी थोड्याशा सांजोऱ्या तयार करून घेतल्यात. आता आपण ह्या भाजणार आहोत. सध्या आपण सगळे हेल्थ कॉन्शियस आहोत, त्यामुळे तळलेलं आपण कमी खातो, तर आपण तळण कॅन्सल करून त्याऐवजी ह्याला शॅलो फ्राय करणार आहोत. तर मी तवा ठेवतो तापायला आणि तव्यावरती आपण ह्याला छान साजूक तूप लावून भाजून घेणार आहोत. इथे आपला तवा जो आहे तो आता गरम झाला आहे. आपण ही सांजोरी त्यावरती घालूया आणि साईडनी थोडं थोडं तूप सोडायचं आहे आपल्याला आणि छान खरपूस आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे. ह्याचा रंग बदलला पाहिजे आणि छान खस्ता झाली पाहिजे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे.
आलटून पालटून ह्याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला पण थोडंसं तूप घालूया. जसं आपण खव्याच्या साटोरीला करतो ना, तीच प्रोसेस आपल्याला इथे सांजोरीला करायची आहे. ही सांजोरी भाजत असताना साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, तेल वापरायचं नाही आहे, नाहीतर ह्याला तेलाचा एक वेगळा वास येतो. तुम्ही इथे बघू शकता आपली ही जी सांजोरी आहे त्याला दोन्ही बाजूनी छान रंग आलाय. आता आपण ही काढून घेणार आहोत. मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच आपण सगळ्या सांजोऱ्या तयार करून घेऊया. या ज्या सांजोऱ्या आहेत त्या आपल्याला मैद्याच्याच कराव्या लागतात. गव्हाच्या पिठाच्या जर आपण ह्या सांजोऱ्या केल्या तर त्या मऊ होतात आणि जास्त दिवस टिकणार नाहीत. जर तुम्ही दाखवलेल्या पद्धतीने मैदा वापरून जर केल्या तर ह्या 4 ते 5 दिवस सलग तुम्ही ठेवून खाऊ शकता. टिकाऊ पदार्थ आहे हा आपला. मी या सांजोऱ्या इथे भाजल्या आहेत, तुम्ही तळूही शकता. फक्त तळताना काळजी इतकी घ्यायची आहे की ह्यामध्ये आपण खवा वापरला आहे, तर खवा तेलामध्ये जर फुटला किंवा सांजोरी तेलामध्ये फुटली तर सगळं तेल खराब होतं. त्यामुळे शक्यतो मी ह्या भाजतो, तळत नाही. आपली ही सांजोरी इथे तयार आहे. मी गॅस बंद करतो आणि आपण ही काढून घेऊया. आपल्या ह्या नारळाच्या आणि खव्याच्या सांजोऱ्या इथे तयार आहेत. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्याच्यात 15 ते 20 सांजोऱ्या नक्की तयार होतात.
नारळ आणि खव्याच्या सांजोऱ्या. साहित्य: मैदा, रवा, पिठी साखर, खवा, ओलं खोबरं, बदामाचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप, मनुका, बेदाणे, वेलची पावडर, काळी मिरी, खसखस, मीठ आणि साजूक तूप. नारळ आणि खव्याच्या सांजोऱ्या करण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये ओल्या नारळाचा किस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. परतलेला किस एका भांड्यामध्ये काढून घ्यावा. याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप वितळवून घ्यावं. यामध्ये बदामाचे, काजूचे काप आणि बेदाणे परतून घ्यावेत. शेवटी खसखस घालून मिनिटभर परतून घ्यावं. तयार मिश्रण ओल्या खोबऱ्यावर काढून घ्यावं.
वाटीभर नारळाच्या किसाला वाटीभर खवा घ्यावा. हा खवा पॅनमध्ये वितळवून घ्यावा. खव्याला तूप सुटायला लागलं की खवा तयार मिश्रणात घालावा आणि हे मिश्रण थंड होईपर्यंत बाजूला ठेवावं. एका परातीत 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, चिमूटभर मीठ आणि 1 मोठा चमचा थंड तुपाचं मोहन घालावं. तूप सर्व पिठाला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यावं. नंतर थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यावा आणि 10 ते 15 मिनिटं गोळा झाकून ठेवावा. 4 ते 5 काळी मिरीचे दाणे जाडसर ठेचून सांजोऱ्याच्या सारणामध्ये घालावेत. वेलची पावडर घालावी चमचाभर आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. शेवटी चवीनुसार पिठी साखर घालून मिक्स करावं. कणकेच्या गोळ्याची पारी तयार करून त्यामध्ये सारण भरावं आणि पुरीच्या आकाराप्रमाणे लाटून साजूक तुपावर भाजाव्यात. तयार आहे खवा नारळाच्या सांजोऱ्या.
तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचिरा. तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा रुचिरा.